नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे कोकणातील असंडोली गावातील एक थरारक कहाणी. कथेचे मूळ नाव आहे सुनमुख. कथेचे लेखक आहेत अतुल माने. कथेला आता सुरुवात करू. साधारण दहा वर्षांपूर्वीची गोष्ट. मुसळधार पाऊस कोसळत होता. कोकणातल्या समुद्रकिनारी वसलेल्या असंडोली ह्या छोट्याशा गावात हिराई आपल्या मुलाची आणि नवीन सुनेची वाट पाहत उंबरा ते चूल अशा येरझाऱ्या मारत होती. सायंकाळ होत आली तरी दोघे अजून यायचे होते. गरमागरम भाकरी आणि माशाचं कालवण असा फक्कड बेत तिने आखला होता. हिराईचा मुलगा दीपक मुंबईला एका खासगी कंपनीत नोकरीला होता. चारच महिन्यांपूर्वी त्याचं अवनीसोबत लग्न झालं होतं. लग्नाच्या वेळी नीट अशी सुट्टी मिळाली नव्हती, म्हणून दोघेही लग्नानंतर दीपकच्या गावी दोनच दिवस राहून परत मुंबईला गेले होते. त्यामुळे संसार स्थिर स्थावर करून ह्यावेळी दोघांनीही छान पंधरा दिवसांची सुट्टी टाकली होती. अवनी मूळची पुण्याची आणि नोकरीला दीपक सोबत एकाच कंपनीत. प्रेमविवाह असला तरी दोन्ही घरच्या संमतीनं साधं पण छान लग्न होऊन राजा राणीचा सुखाचा संसार चालला होता. दीपकचे वडील गेल्यानंतर हिराईने दीपकला जमेल तितक्या लाडात वाढवलं होतं. घरची शेती आणि मासे विकून हिराईने चार पैसे गाठीला बांधून दीपकला मुंबईला उच्च शिक्षणासाठी पाठवलं होतं. गरिबीत वाढलेल्या दीपकला आईच्या कष्टाची जाणीव होती. हिराईला आता सुखाचे दिवस आले होते. आयुष्य कष्टात काढून सुद्धा म्हातारी तशी कठीण आणि ठणठणीत होती. दीपक तिला कायमचं सोबत मुंबईला राहायला बोलवायचा, पण म्हातारीचा जीव ह्याच गावच्या घरी अडकला होता. मी इथंच बरी असं ती लेकाला नेहमी बोलायची. अवनीच्या येण्यानं मात्र म्हातारी बरीच खुश होती. सुंदर गोरी पान पण तितकीच शांत आणि समंजस पोर आपल्या लेकाला मिळावी ह्याचं तिला नेहमी अप्रूप वाटायचं. आता दिवस मावळतीला आला होता, तरी दोघांचा काहीच पत्ता नव्हता. म्हातारीचा जीव कासावीस झाला होता. चौकातल्या दिनू वाण्याकडे जाऊन त्याच्या दुकानातून दीपकला फोन करू म्हणून म्हातारी तिरमिरीत वाण्याच्या दुकानात आली. एक रुपया टाकून तिने थरथरत्या हाताने दीपकचा नंबर डायल केला. एव्हाना तिच्या हातांना दीपकचा नंबर सरावला होता, पण खूप प्रयत्न करून सुद्धा फोन लागत नव्हता.
अगं म्हातारे, पाऊस पडतोय ग, रेंज नसते, तुका काळजी लागून राहिली ना लेकाची, येईल गो ते, असं दिनूवाण्याने बोलताच म्हातारी स्वतःची समजूत घालत परत घराकडे वळाली. दीपकने रात्री फोन केल्याप्रमाणे दोघे पहाटेच्या एस टी बसने कणकवलीला उतरून दुसरी एस टी बस पकडून संध्याकाळपर्यंत गावी येणार होते, म्हणून म्हातारी काळजीत पडली होती. मुसळधार पावसानं वीज गेली होती. म्हातारीनं दिवा लावून देवासमोर अगरबत्ती लावली. मिणमिणत्या उजेडात बिचारी स्वयंपाक आटोपून त्या दोघांची वाट पाहत होती. तितक्यात फाटकाचा आवाज आला. म्हातारीनं लगबगीनं दिवा दारात नेला तर मोठी बॅग हातात पकडून चिंब भिजून दमून भागून आलेल्या अवनीला पाहून म्हातारीचा आनंद गगनात मावेनासा झाला. दोघी तिथेच एकमेकांना बिलगल्या. दीपकला शोधत तिने अवनीला विचारलं, दीपक कुठं दिसेना ग पोरी? अवनी नेहमीप्रमाणे गोड हसली आणि म्हणाली, चला आत सांगते. हिराईची काळजी पाहून आत आल्या आल्या अवनीनं तिच्या हाताला धरून सांगितलं, आई काही काळजी करू नका. काल संध्याकाळी तुम्हाला फोन केल्यावर रात्री त्यांना बॉसचा कॉल आला होता की तुझी रजा दोन दिवसांनी घे, कारण ऑफिसमध्ये एक महत्वाचं काम आहे, ते करून तू जा. मग हे मला म्हणाले की आपण दोन दिवसांनी जाऊयात का? तर मीच म्हणाले की तुम्ही तुमचं काम आटपून दोन दिवसांनी या, मी पुढे जाते आणि आईंसोबत छान वेळ घालवते. असंही मागच्या वेळी घाई गडबडीत परतलो होतो, त्यामुळे त्यांनी मला पहाटे गाडीत बसवून पुढे पाठवलं. ते परवा येतीलच संध्याकाळपर्यंत. लेकराच्या काळजीत पडलेल्या हिराईचा जीव हायसा झाला. बऱ्याच दिवसांनी सूनमुख पाहणारी हिराई अवनीच्या येण्यानं खूप सुखावली होती. अवनी फ्रेश झाली. बरं झालं पोरी तू आलीस, त्याचं हे नेहमीचंच आहे, म्हणून अवनीला हाताला पकडून म्हातारीनं पानं मांडली. भुकेलेल्या अवनीनं हिराईच्या प्रेमळ पण रुचकर जेवणाचा पोट भरून आस्वाद घेतला. आता दोघी मायलेकी गप्पात रंगल्या. दिव्याच्या उजेडात अवनीचं गोरं पान रूप पाहून म्हातारीनं तिच्या कपाळावरून कडाकडा बोटे मोडली आणि मीठ मिरचीनं तिची दृष्टही काढली. हिराईची माया पाहून अवनी हळवी झाली होती. आपण पुढे आलो त्याचं सार्थक झालं असं तिला वाटू लागलं. बोलता बोलता दोघी तशाच झोपून गेल्या. सकाळी डोळे उघडताच वाफाळता चहा अवनीच्या समोर हजर.
कोकणातली ती सुंदर सकाळ अवनीच्या आनंदात भर घालत होती. दिवसभर घरभर नाचून, हिराईच्या मागे मागे करून, परसातल्या आंब्याच्या आणि फणसाच्या बागेत फिरून दमलेली अवनी चुलीसमोर शांत बसून एकटक निखाऱ्याकडे पाहत होती. पुण्यात सुखवस्तू घरात वाढलेल्या अवनीला हे सगळं खूप वेगळं आणि छान वाटत होतं. हिराईच्या हातचा चुलीवरचा चहा घेऊन ती तसाच कप हातात घेऊन बाहेर पडणारा पाऊस पाहायला बाहेरच्या ओटीवर येऊन बसली. वाफाळता चहा आणि पाऊस ह्यांची भन्नाट सोबत अवनीला मोहवून जात होती. तितक्यात तिची नजर समोरच्या घराच्या दारात उभ्या राहिलेल्या म्हाताऱ्यावर पडली. हातात काठी घेऊन म्हातारपणामुळे पाठीत वाकलेला तो म्हातारा अवनीकडे एकसारखा पाहत उभा होता. त्याची विचित्र नजर अवनीला कासावीस करून गेली. ती घरात गेली आणि तिनं त्या म्हाताऱ्याबद्दल हिराईला सांगितलं. हिराई आश्चर्यानं उठली आणि ओट्याकडे पळाली. पोरी, इथे तर कोणीच नाही ग, ती अवनीला बोलली. अवनी तशीच घराबाहेर आली तर तो म्हातारा तिला तिथेच उभा असलेला दिसला. आई, असं काय करताय? हे काय समोर उभे आहेत ते आजोबा, माझ्याकडेच पाहतायत, अवनी म्हणाली. हे ऐकल्याबरोबर हिराई सरकन मागे वळली आणि अवनीला अक्षरशः ओढून घरात घेऊन घराचा दरवाजा घाबरून बंद केला. पोरी, तू तिन्ही सांजेला अजिबात घराबाहेर पडायचं नाहीस. हिराईच्या घाबरलेल्या काळजीयुक्त बोलण्याने अवनी भांबावली होती. आई, काय झालं? त्या आजोबांना पाहून तुम्ही अशा आत का आलात? अवनीच्या प्रश्नाने म्हातारी पटकन उठली आणि मीठ मिरचीने अवनीची दृष्ट काढत म्हणाली, अगं पोरी, काही नाही, तो वेडा म्हातारा आहे, तू त्याच्याकडे लक्ष नको देऊस, असं थरथरत बोलली. अवनीसाठी हे सगळं विचित्र होतं. दोघी काही न बोलता जेवल्या आणि झोपायला आल्या. अवनीचा दिवसभरच्या थकव्यानं लगेच डोळा लागला, पण हिराईला काही झोप लागेना. ह्या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत एकच प्रश्न तिला सतावत होता की समोरच्या घरातला म्हातारा, ज्याचा चार दिवसांपूर्वीच मृत्यू झाला होता, तो अवनीला आज कसा काय दिसला? भीतीनं तिच्या अंगावर शहारा आला. सकाळी लवकर उठून तिनं भाजी भाकरीचा तुकडा अवनीच्या अंगावरून ओवाळून टाकला. अवनीनं छान आंघोळ केली आणि हिराईला समुद्रकिनारी घेऊन चला म्हणून हट्ट करू लागली.
कालच्या प्रकारानं अस्वस्थ झालेली हिराई लाडक्या लेकीच्या हट्टाला कशीबशी तयार झाली. दोघीही निसर्गाची अमाप उधळण असलेल्या कोकणातल्या एका हिरव्यागार गावातून समुद्राची दर्यादिली पाहायला निघाल्या. जाता जाता एका वळणावर अवनीला एक बाई विहिरीच्या बाजूला हातात नुकतीच पाण्यानं भरलेली घागर घेऊन तिच्याकडे विचित्रपणे पाहताना दिसली. आता मात्र अवनीनं तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मागे न पाहता ती हिराईसोबत चालत राहिली. मजल दरमजल करीत दोघीही समुद्राच्या किनारी आल्या. खळखळणाऱ्या लाटा, मऊशार सोनेरी वाळू, निळाशार सागर आणि किनाऱ्यावर पसरलेली माडाची बने पाहून अवनी आनंदानं नाचू लागली. लाटांसोबत मनसोक्त खेळून तिने तो समुद्र अतिशय आनंदाने नजरेत साठवून घेतला. निसर्गाच्या सुंदर रूपाकडे देवाने बनवलेला एक सुंदर जीव तितक्याच सुंदरतेने निसर्गाचा आस्वाद घेत होता. अवनीचं मनोहारी रूप त्या मनमोहक सागरानं अजूनच सुंदर बनवलं होतं. पोरी, तुझ्या नवऱ्यासोबत ये ग परत इथे, असं म्हणून हिराईने तिला परतीचा इशारा केला. दोघीही आता घराकडे परतू लागल्या. त्याच वळणावर तीच बाई अवनीला परत दिसली. आता मात्र ती बाई अवनीकडे विचित्र नजरेने पाहत हाताने इकडे ये असा इशारा करत होती. आश्चर्यचकित झालेल्या अवनीने विहिरीकडे बोट दाखवत हिराईला विचारलं, आई, ती घागर घेतलेली बाई कोण आहे पहा, आणि ती मला का बोलवतीये? हे ऐकल्या ऐकल्या हिराईच्या अंगावर सरकन काटा आला, कारण तिथे कोणीच नव्हतं आणि पंधरा दिवसांपूर्वी एक बाई ह्याच विहिरीत पाय घसरून पडून मेली होती. अवनीचा हात घट्ट पकडून हिराई वाऱ्याच्या वेगानं तिथून अक्षरशः धावत सुटली. ती गावाच्या चौकात येईपर्यंत पळतच होती. चौकात आल्या आल्या दिनू वाण्यानं हिराईला हाक दिली, अगं म्हातारे, तुझ्या लेकराचा फोन येऊन गेला गो. हिराईने येते परत इतकंच बोलून न थांबता झपझप पावलं टाकत घर गाठलं. अवनीला हातपाय धुवायला लावून सगळ्यात आधी तिची मीठ मिरचीने पुन्हा दृष्ट काढली. देवासमोर समई लावली. अवनीचा चेहरा हातात घेऊन तिला घराबाहेर न पडायला सांगून ती दिनू वाण्याच्या दुकानाकडे लगबगीनं निघाली. आपल्या सुनेच्या मागे हे काय लागलंय असा विचार करत करत दीपकला कसं सांगू ह्या विचाराने ती काळजीत पडली. दुकानात आल्या आल्या तिनं दीपकला घाई गडबडीत फोन लावला.
तिकडून दीपकने लगेच फोन उचलला आणि हिराईचा आवाज ऐकून ओक्सा बोक्षी रडत म्हणाला, आई ग, अगं आजच मला शुद्ध आली आणि कळालं की परवा मी आणि अवनी आम्ही दोघे गावी येत असताना आमच्या बसचा मोठा अपघात झाला आणि त्यात माझी अवनी मला कायमची सोडून गेली ग. नशिबानं मी वाचलो, पण ती मला सोडून खूप पुढे निघून गेली ग. तिच्याच शेजारी बसलोय मी आणि तिचं हे शव घेऊन मी गावीच यायला निघालोय ग आई. दीपकचे हे बोलणे ऐकून हिराई जागच्या जागी थिजली. रिसिव्हर तिच्या हातातून कधीच निसटला होता आणि क्षणार्धात ती खाली कोसळली, कायमचीच. मित्रांनो, तुम्हाला ही लघुकथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.